मुलीच्या लग्न कार्यासाठी घरात ठेवलेल्या पैशावर डल्ला;चोरट्यांना बारा तासांच्या आत रोख रकमासह अटक. याबाबत थोडक्यात माहिती अशी की दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे गांधी चौक हद्दीतील लाड गल्ली येथील एका घरामध्ये कडी कोंडा तोडून लोखंडी पेठीचे कुलूप तोडून मुलीच्या लग्न कार्यासाठी ठेवलेली रोख दोन लाख ऐंशी हजार रुपये अज्ञात आरोपींनी चोरल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे गांधी चौक येथे नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदाराने दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन गांधी चौक लातूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस एक, तीनशे पाच अ बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे गांधी चौक ते पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वातील पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे एक सतीश हुकुमचंद लाड, वय पन्नास वर्ष, राहणार लाड गल्ली लातूर. दोन संतोष विजयकुमार चापोलीकर, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार लाड गल्ली लातूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेली रक्कम दोन लाख ऐंशी हजार रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण तीन लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस ठाणे गांधी चौक करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे गांधी चौकचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या मार्गदर्शनात पथकातील पोलीस उपनिरीक्षक अक्रम मोमीन, शिवाजी पोलीस अंमलदार राजेंद्र टेकाळे, प्रकाश भोसले, राम गवारे, शिवाजी पाटील, संतोष गिरी यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.